नमस्कार, पाहूयात सर्वात मोठी बातमी. म्हैसाळ योजनेच्या चारीमध्ये विनापरवाना जिओची केबल टाकल्याबद्दल कारवाई करा, विकास गंगणे. जत तालुक्यातील वायफळ व डिस्कळ या सरहद्दीवर वायफळ येथील जमीन गट क्रमांक नऊशे पस्तीस या जमिनीमधून म्हैसाळ योजनेचे बंदिस्त पाईपलाईनचे काम चालू असून या चारीमध्ये जिओ कंपनीची केबल विनापरवाना टाकण्यात आली आहे. तरी या जिओच्या ठेकेदार यांनी सदर म्हैसाळ विभागाकडून केबल टाकण्यासाठी कोणतीही परवानगी घेतली की नाही, त्यांनी म्हैसाळ योजनेचं नुकसान केलंय. सदर कामाची रीतसर परवानगी न घेता जिओच्या ठेकेदारांनी ही पाईपलाईन टाकली आहे. या कामाची चौकशी होऊन सदर ठेकेदारांवरती कारवाई करण्यात यावी अशी विनंती कार्यकारी अभियंता म्हैसाळ उपसा सिंचन योजना पंपगृह विभाग क्रमांक दोन उपविभाग सांगली व उपविभागीय अभियंता म्हैसाळ प्रवेश कालवा जत यांच्याकडे लेखी अर्जाद्वारे सांगोल्याचे पत्रकार विकास गंगणे यांनी केले आहे. तसेच जतच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरे, संबंधित या प्रकरणी चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी असंही म्हटलं आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.